Pune शहरातील गुन्हेगारी ही दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते आणि अशाच काहीचं प्रकरण जे आहे ते काल पुण्यात घडलेलं आहे. पुण्यातील खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या एका शाळेच्या दहावीतील विद्यार्थ्यांनी चक्क हत्यारं हातात घेऊन जी आहे ती भांडणं केलेली पाहायला मिळाली. याबाबतचा तपास जो आहे तो खडक पोलीस स्टेशन करत आहेत. खरं तर एवढ्या लहान मुलांनी हत्यारं हातात घेतल्यानंतर आता एकूणच पुणेकरांना जे आहे ती याबाबत यामुळे पुणेकर जे आहेत ते हादरलेले पाहायला मिळत आहेत. एकूणच हा काय प्रकार घडलाय सगळा जाणून घेऊयात संपतराव राऊत यांच्याकडून.
दिनांक 30/1/2024 रोजी ससून हॉस्पिटलमधून आम्हाला संदेश प्राप्त झाला होता की सावित्रीबाई फुले पाठशाला भवानीपेठ या ठिकाणी एक मुलगा, जखमी मुलगा हॉस्पिटलमध्ये उपचारकामी आलेला आहे. आणि त्यानंतर मग आमच्या पोलीस टीम आणि स्टाफ तिथं हॉस्पिटलमध्ये गेला. त्यांनी त्यावेळेस त्यांच्याकडे इन्क्वायरी केली तर त्यावेळेस त्या मुलाच्या आईनं आणि ज्या मुलगाला त्याचा मित्र घेऊन गेला होता हॉस्पिटलला त्यानं सांगितलं की दिनांक 29 तारखेला सावित्रीबाई फुले हायस्कूल येथे खेळत असताना एक त्याच्या हायस्कूलच्या बाजूलाच एक दुसरी हायस्कूल आहे, RAK म्हणजे रफिक अहमद किडवाई हायस्कूल, तेथील एक 3 ते 4 मुलांनी सिगारेट ओढत थांबली होती. तर सिगारेट ओढत थांबलेलं असताना ह्या मुलांना त्यांना हटकलं आणि मग हटकल्यानंतर तिथं त्यांची थोडीशी किरकोळ बाचाबाची झाली होती आणि बाचाबाची झाल्यानंतर तो प्रकार त्या दिवशी संपला होता. पण दुसऱ्या दिवशी तो ज्यावेळेस शाळेत आला, शाळेत आल्यानंतर मग त्यांचं जवळपास त्या शाळेची सहल पूर्वी गेलेली होती, त्यामुळं बरं शाळा बंद असल्यासारखेच होते, विद्यार्थी संख्या फार कमी होती, विद्यार्थी नव्हतेच. आणि मग त्यानंतर मग शाळेतून तो दुपारी 3च्या टायमाला घरी जात असताना हे 3 ते 4 पोरं जी काल त्यांच्याशी झगडा झाला होता ते तिथं त्याच्याजवळ आले आणि त्यांच्याशी एकमेकाशी बोलाचाली झाली, बातचीत झाली. बातचीतीमध्येच त्यांचे त्यातले जे अल्पवयीनच मुलं आहेत मारणारे, त्यानं चाकून जखमीला वार केला आणि त्यामुळे तो जखमी झाला आणि मग हॉस्पिटलला त्याला ॲडमिट करण्यात आलं होतं.
कुठे कुठे वार केलेत सर?
ठिकाणी हा वार केलेला आहे, छातीने मानेच्या उजव्या बाजूला वार केलेला आहे.
फक्त चाकूच वापरलाय की आणखी काय हत्यार याच्यामध्ये आहेत?
नाही, चाकूच फक्त वापरलेला आहे, बाकी मग हातापाय झालेली आहे.
अच्छा, तर कारवाईसाठी ताब्यात घेतलेलं आहे, चौकशी केली आहे?
हो, चौकशी केलेली आहे आणि मारणारे मुलंही अल्पवयीनच आहेत, 10वीच्या इयत्तेमध्ये शिकणारे आहेत. त्यांच्या पालकालाही बोलवण्यात आलं होतं, पालकाला समज दिलेली आहे, त्या मुलांनाही समज दिलेली आहे आणि त्यांना बाल न्यायालयासमक्ष हजर केलेलं आहे. त्यांच्या पुढची लिगल प्रोसिजर चालू आहे.